वळूयात पुढच्या बातमीकडे. राजभवनाबाहेर नाराजीनाट्य पाहायला मिळालं. राज्यपाल भेटीमध्ये Congress सदस्यानं डावलल्याचा आरोप Congress च्या काही पदाधिकाऱ्यांनी केलेला आहे. Congress नेत्यांना का बोलावलं नाही, संगीता तिवारी यांनी सवाल उपस्थित केलाय. महिला आयोगाच्या माजी सदस्य संगीता तिवारी यांनी हे वक्तव्य केलंय. राजभवन बाहेर महिला Congress नेत्यांची नाराजीनाट्य पाहायला मिळालं. राज्यपाल भेटीमध्ये Congress सदस्यांना डावलल्याचा आरोप संगीता तिवारी यांनी केलाय.
मला जेव्हा बोलवलं गेलं तर मी सकाळी निघाले. मला खडसेताईंचा रात्री फोन आला की आपल्याला महाविकास आघाडी म्हणून महामहिम माननीय राज्यपाल साहेबांना भेटायचं आणि तक्रार करायची. तर आम्ही म्हटलं ठीक आहे. त्या हिशोबाने मी सकाळी निघाले. इथं आल्यावर आज जाताना पोलिसांनी डायरेक्ट सांगितलं, फक्त एकच नाव आहे खडसेताईंचं, बाकी कुणाची नावं नाही आहेत. मग आम्ही बाहेर थांबलो. मग या आल्या सुषमा अंधारे ताई आल्या. मग सुषमा अंधारे ताईंनाही तिथं झटावं लागलं, भांडायला लागलं. मग त्याच्यानंतर त्यांना आत पाठवलं. त्यांच्याबरोबर आणखीन एक महिला होत्या, त्यांना आत जाऊ दिलं. पण रोहिणीताई खडसे आणि त्यांची कार्यकर्ती एक आणि मी Congress ची महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष, आमची नावं नाहीत त्याच्यामध्ये असं सांगण्यात आलं. आता महामहिम साहेब आम्हाला घाबरतायत म्हणून बोलवलं नाही का आम्ही टेररिस्ट वाटतोय म्हणून आम्हाला आत घेतलं नाही, हे मला माहिती नाही.